आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जिल्हास्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आज 10 जानेवारी रोजी परभणीतल्या श्री शिवाजी महाविद्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, श्रीमती संतोषी देवकुळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जीवराज डापकर, शैलेश लाहोटी, संगीता सानप, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे आदींची उपस्थिती होती. तर सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार, संघटनांचे पदाधिकारी, मंडळाधिकारी, महसूल सहाय्यक, महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, शिपाई, महसूल सेवक यांचा विविध खेळामध्ये सहभाग दिसून आला. जिल्हास्तरीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेअंतर्गत आज सायंकाळी परभणी शहरातल्या बी रघुनाथ सभागृहामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सेलू तालुक्यातल्या वालूर हातनूर रस्त्यावर असलेल्या 2 सोलार प्लांटमधून 1,80,000 रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. चोरट्यांनी 8,000 फूट लांबीची तांब्याची तार चोरून नेली आहे. ही घटना 9 जानेवारी रोजी सकाळी उघडकीला आली आहे. अज्ञात चोरट्यांवर या प्रकरणी सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला. वालूर हातनूर रस्त्यावर अशोक अण्णासाहेब काकडे यांच्या सोलार प्लांटवरील 3,000 फूट लांबीची 80,000 रुपये किमतीची तांब्याची तार तसंच RB Ghodke यांच्या सोलार प्लांटवरील 5,000 फूट लांबीची तांब्याची तार चोरट्यांनी लंपास केली आहे. यामध्ये 1,80,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला असल्याचं सांगण्यात आलं आहे. महामार्गालगत जमीन नसताना बनावट खरेदी खत करून फसवणूक केल्याप्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्याचे आदेश येथील न्यायालयाने दिले आहेत. नागनाथ कचरू जंगाले यांनी न्यायालयात ॲडव्होकेट सुनील जाधव यांच्यामार्फत तक्रार दाखल केली होती. यात बाळासाहेब देशमुख यांनी स्वतःची जमीन ही महामार्गालगत नसतानाही खोट्या चतुर्सीमा दाखवत साजिद अली मोहम्मद ताहेर अन्सारी, साजिद अली अब्दुल सलाम बेलदार यांना खरबा येथील शेत 11 डिसेंबर 2023 रोजी खरेदी खत करून दिलं. त्यात साक्षीदार म्हणून गोपाळ भिसे, मुस्तफा दादामिया शेख, ज्ञानोबा कचवे यांनी स्वाक्षरी केली. यामुळे सदर इसमांनाही जमीन हायवेलगत नसतानाही बनावट खरेदी खत करून दिलं. त्यामुळे जंगाले यांची फसवणूक झाल्यानं त्यांनी मानवत येथील न्यायालयामध्ये तक्रार दाखल केली. त्यावरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध. पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसोबा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
ग्रामगीता ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला दिलेली मोठी देण आहे. ग्रामगीतेच्या माध्यमातून गावाचं परिवर्तन होऊ शकतं, असं प्रतिपादन ग्रामगीतेचे अभ्यासक डॉक्टर दिलीप शृंगार पुतळे यांनी केलं. चतुरंग प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित शालेय व्याख्यानमालेत 8 जानेवारी रोजी सारंगस्वामी विद्यालयात ते बोलत होते. अध्यक्षपदी सारंगस्वामी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव धन्यकुमार शिवणकर होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये मुख्याध्यापक निलंगे व प्राध्यापक कल्याण देशमुख यांची उपस्थिती होती. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाची सदस्य नोंदणीला सुरुवात झाली असून जिल्हा पत्रकार संघ, महानगर पत्रकार संघ व डिजिटल मीडिया विभागातील सर्व सदस्यांनी आपापली द्वैवार्षिक नोंदणी करून घ्यावी, असं आवाहन करण्यात आलं आहे. सन 2025 ते 27 या 2 वर्षासाठी ही सदस्य नोंदणी होत असून संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सदस्य नोंदणी करून घ्यावी. त्याचबरोबर डिजिटल मीडियाच्या सदस्यांनीही नोंदणी करणं आवश्यक असल्याचं सांगण्यात आलं आहे. जिल्हा पत्रकार संघाची नोंदणी अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोईन खान, प्रसिद्धी प्रमुख सुधाकर श्रीखंडे यांच्याकडे, तर महानगर पत्रकार संघाची नोंदणी अध्यक्ष शिवशंकर सोनुने यांच्याकडे करावी. डिजिटल मीडिया विभागाची नोंदणी जिल्हाध्यक्ष शेख इफ्तेखार आणि महानगराध्यक्ष राहुल वाहिवाळ यांच्याकडे करण्यात यावी, असं आवाहन करण्यात आलं आहे. सर्व तालुक्यातील पत्रकारांनी जिल्हाध्यक्षांकडून सदस्य नोंदणीची बुकं घेऊन सदस्य नोंदणी करावी आणि रक्कम अध्यक्षांकडे जमा करावी, असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. परभणी तालुक्यातल्या भोगाव साबळे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड करण्यात आली. यामध्ये राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष मनोज राऊत यांच्या गटाच्या उत्तम साबळे यांची चेअरमन तर रामराव रासवे यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. परभणी येथील तालुका सहकारी उपनिबंधक यांच्या कार्यालयामध्ये आयोजित ही बैठक ही निवड करण्यात आली. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं स्वागत करून भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी संतोष देशमुख, मनोज राऊत, मंचक भामरे, अरुण साबळे, अण्णासाहेब पुंडगे, हनुमान साबळे, रामेश्वर साबळे, विठ्ठल साबळे आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या जिल्हा परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यास मदत व्हावी यासाठी जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त 12 ते 26 जानेवारी दरम्यान भव्य योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून तसंच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते व आयुष अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर वडमिलवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाच्या प्रांगणामध्ये नियोजनाकरिता नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीला डॉक्टर राहुल झांबड, गजानन चौधरी, सचिन रायपत्रीवार, सुंदर मोरे, विद्या खंदारे, वसंत पारवे, अशोक तळेकर, चंद्रकांत देशमुख, कैलास बेले, पूजा ढाकरगे आदींची उपस्थिती होती. पूर्णा शहरातल्या आनंदनगर येथील एका मूर्तिकार युवकानं खाजगी फायनान्सकडून कर्ज घेऊन व्यवसायासाठी मिनी ट्रक खरेदी केला होता. हा ट्रक करारनामा करून चालवायला दिला असता तो चालकानं गायब केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आनंदनगरातील शुभम पल्लये यानं 2022मध्ये MH 22 AN 3545 हा 6 चाकी मिनी ट्रक नांदेडच्या फायनान्सकडून 19,50,000 रुपयाला खरेदी केला. काही दिवसानंतर त्याचा अजीज नगरातील मित्र मोहम्मद साबेर याला तो चालवण्यासाठी दिला व त्यानंतरचे हप्ते मोहम्मद यानं भरण्याचं ठरलं. मात्र फेब्रुवारी 2024पासून त्याने हप्तेच भरले नसल्याचा फोन आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. त्यानंतर शुभम यानं मोहम्मद याला हप्ते भरण्यासाठी व ट्रक ताब्यात देण्यासाठी विनंती केली असता मी पैसेही भरत नाही आणि ट्रकही देत नाही, मी ट्रक भंगारावर विकला असं सांगून त्याला धमकी दिली. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
अंगणवाडीमधील बालकांच्या गगनपूर्व तयारी आणि त्यांच्यातील सृजनशीलतेचा विकास व्हावा यासाठी जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस उत्साहात साजरा करण्यात आला असल्याची माहिती महिला व बाल कल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी आरती काळम यांनी दिली आहे. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये आज internship and innovation career opportunity या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. हा कार्यक्रम तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक प्रदीप रणखांब, विजय पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अध्यक्षस्थानी दत्तात्रय आंबोरे तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसाद कोकिळ, कृष्णा टेकाळे, प्राचार्य शाहीर ठेकिया, संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर, प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक राम चव्हाण, प्राध्यापक वाढवे यांची प्रमुख उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत German agency GIZ Sun Seed Private Limited आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या झालेल्या सामंजस्य करारानुसार या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने ग्री फोटोव्होल्टेइक तंत्रज्ञान विकास व संशोधनाकरिता परभणी जिल्ह्यामध्ये मानवतजवळ ग्री फोटो व्होल्टेइक संशोधन प्रकल्प राबवण्यात येतोय. या प्रकल्पाला 9 जानेवारी रोजी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी भेट देऊन पाहणी केली. त्यांच्यासमवेत संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग, वनस्पती जनुकीय विभागाचे प्रमुख डॉक्टर हिराकांत काळपांडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पशुपक्षी व मानवी जीवितास हानिकारक असलेल्या नायलॉन मांजा विक्रेत्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. नानलपेठ आणि गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करत संबंधितांवर गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. परभणी शहरातील नानलपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत जिजामाता रोड भागामध्ये 9 जानेवारी रोजी ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक चिदांबर कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार निलेश कांबळे यांनी ही कारवाई केली आहे. या ठिकाणी असलेल्या दुकानातून 1200 रुपये किमतीचा नायलॉनचा मांजा जप्त करण्यात आला. अजमतुल्ला तांबोळी यांच्यावर या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला. तर गंगाखेड पोलीस ठाणे हद्दीमध्ये जयतीपुरा या भागामध्ये पोलिसांनी कारवाई करत 1200 रुपये किमतीचा नायलॉनचा मांजा जप्त केला आहे. पोलीस अंमलदार परसराम परचेवाड यांच्या फिर्यादीवरून रियाजुद्दीन शेख याच्यावर गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पूर्णा शहरातल्या बसस्थानक परिसरामध्ये आज दुपारी दोन ऑटोची समोरासमोर धडक झाली. यामध्ये एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. दुपारी टी पॉईंटकडून छोटा हत्ती हा पूर्णा इथं येत होता, तर त्याचवेळी एक ऑटो पूर्णा शहरातील रिलायबल ॲग्रो फूड कंपनीकडे जात होता. या दोन वाहनामध्ये समोरासमोर धडक झाली. यामध्ये शाकीर मुनीर हे गंभीर जखमी झाले. त्यांना दवाखान्यात नेलं असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलं आहे. या प्रकरणी पूर्णा पोलिसात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.